नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे छप्पन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे तीन रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल, आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल, आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक सात हजार सहाशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी एकूण आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक दोनशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंधरा आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात काळा, आवक चारशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे ऐंशी, सर्व जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. सांगली बाजार समिती कमीत कमी दर चार हजार नऊशे, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सातशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे अकरा आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल. राहुरी बांबोरी बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पालम बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार सहाशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. जालना बाजार समिती आवक सात हजार सहाशे सत्तावीस क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक पाच हजार क्विंटल, खामगाव बाजार समिती आवक चार हजार चारशे त्रेपन्न क्विंटल, उदगीर बाजार समिती आवक तीन हजार सहाशे क्विंटल आणि अमरावती बाजार समिती आवक तीन हजार अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस क्विंटल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम मिळेल. धन्यवाद.